चल ट्रिपल सीट जाऊया, काहीच होत नाही. ओ मामा जाऊ द्या ना, सोडा ना, परत नाही करत असं. आणि काय ते, हां साहेब जरा यांच्याशी कॉलवर बोलता का? हे सीन कुठले? तर traffic पोलीस जेव्हा पकडतात तिथले. पण तुम्हाला माहिती आहे का, आता जर का तुम्हाला कोणत्याही नियमांचं उल्लंघन करताना पकडलं तर मग तुमचे हे असले एक्सक्युजेस चालणार नाहीत. कारण बेपर्वा वाहन चालवणाऱ्यांवर अंकुश लावण्यासाठी आणि रस्ता सुरक्षा चांगली सुनिश्चित करण्यासाठी सरकारनं मोटार वाहनांच्या गुन्ह्यांसाठी दंडात मोठी वाढ जाहीर केली आहे. त्यामुळे खिशाची काळजी असेल तर traffic चे सगळे नियम पाळावे लागतील आणि हे नियम पाळण्यासाठी त्यावर नवीन दंड काय लावला गेलाय ते जाणून घेऊया. म्हणजे कसं तुम्हाला सगळे नियम अगदी डोक्यात फिट करून ठेवता येतील. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आता साधारणतः आपण बघायला गेलो तर किती लोक नियम पाळतात? बिना हेल्मेट सीट बेल्ट गाडी चालवणं, ट्रिपल सीट प्रवास करणं, लायसन्स शिवाय गाडी चालवणं याची लोकांना भीती सुद्धा आजकाल वाटत नाही. पण आता हीच भीती वाटावी म्हणून सरकारनं दंडामध्ये वाढ केली आहे. आता ही वाढ नक्की किती आहे जाणून घेणार आहोत सविस्तर. 1 मार्च 2025 पासून लागू झालेल्या सुधारित दंडांचा उद्देश वाहतूक उल्लंघनांचा आळा बसणे आणि भारतीय रस्त्यांवर कडक शिस्त लागू करणे हा आहे. नवीन दंडांमध्ये मागील दंडांच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे, ज्यामध्ये वारंवार गुन्ह्यांसाठी तुरुंगवास आणि सामुदायिक सेवेच्या तरतुदी जोडल्या आहेत. पूर्वी मद्यपान करून म्हणजेच दारू चालवून गाडी चालवल्यास 1000 ते 1150 पर्यंत दंड होता. नवीन नियमांनुसार पहिल्या उल्लंघनासाठी गुन्हेगारांना 10,000 रुपये दंड किंवा 6 महिने तुरुंगवास भोगावा लागेल. पुन्हा उल्लंघन केल्यास 15,000 दंड किंवा 2 वर्षांपर्यंत तुरुंगवास होऊ शकतो. कारण केंद्रानं जाहीर केलेल्या 2022च्या रस्ते अपघातांच्या आकडेवारीवरून असं दिसून आलंय की भारतातील रस्ते अपघातांमध्ये दारू पिऊन गाडी चालवणं याचं एक महत्त्वपूर्ण योगदान आहे. आता हेल्मेट शिवाय गाडी चालवल्यास दंडाची रक्कम ही 100 रुपयांवरून 1000 रुपयांपर्यंत वाढवण्यात आली आहे. तसंच 3 महिन्यांसाठी परवाना निलंबित करण्याची अतिरिक्त शिक्षा देखील देण्यात आली आहे. सीट बेल्ट न बांधल्यास आता 1000 रुपये दंड आकारला जाईल, जो पूर्वीच्या 100 रुपयेपेक्षा 10 पट जास्त आहे. गाडी चालवताना मोबाईल फोन वापरल्यास पूर्वी 500 रुपये दंड आकारला जायचा, परंतु तो 5000 रुपये करण्यात आलाय. वैध ड्रायव्हिंग लायसन्स शिवाय गाडी चालवल्यास आता 500 रुपयांवरून 5000 रुपयांचा मोठा दंड भरावा लागेल. ट्रिपल सीटसाठी दंड 100 रुपयांवरून 1000 रुपयांपर्यंत वाढवण्यात आलाय. विम्याशिवाय गाडी चालवल्याबद्दल दंडाची रक्कम ही 2000 पर्यंत वाढवण्यात आली आहे. तसंच 3 महिन्यांचा तुरुंगवास किंवा सामुदायिक सेवेचा दंड आकारण्यात आलाय आणि याचं वारंवार उल्लंघन केल्यास 4000 रुपये दंड होऊ शकतो.
वैध प्रदूषण नियंत्रण म्हणजे PUC प्रमाणपत्राशिवाय गाडी चालवल्यास आता 10,000 दंड किंवा सामुदायिक सेवेसह 6 महिन्यांपर्यंत तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. बेपर्वाईनं किंवा धोकादायक पद्धतीनं म्हणजे स्टंट करत गाडी चालवल्यास आता 500 रुपयांवरून 5,000 रुपयांचा दंड आकारला जाईल. रुग्णवाहिका आणि अग्निशमन दलाच्या गाड्यांसारख्या आपत्कालीन वाहनांना जागा न दिल्यास 1,000हून 10,000चा मोठा दंड आकारला जाईल. सार्वजनिक रस्त्यांवर रेसिंग करणं किंवा वेगानं गाड्या चालवणं यासाठी आता नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांना 500 रुपयांवरून 5,000 रुपयांचा दंड आकारला जाईल. ओव्हरलोडिंग वाहनांसाठी दंडाची रक्कम ही 2,000हून सरळ 20,000पर्यंत वाढली आहे. सिग्नल जम्पिंगसाठी दंड 500 वरून आता 5,000 रुपयांपर्यंत वाढवण्यात आलाय. तसंच 18 वर्षांखालील किशोरांनी केलेल्या वाहतूक गुन्ह्यांसाठी कठोर उपाययोजना सुरू करण्यात आल्या आहेत. दंडाची रक्कम ही 2,500 रुपयांवरून 25,000 रुपयांपर्यंत वाढवण्यात आली आहे. तसंच पालक किंवा मग वाहन मालकांना 3 वर्षांच्या कारावासाची शिक्षा देण्यात आली आहे. या व्यतिरिक्त वाहनाची नोंदणी 1 वर्षासाठी रद्द केली जाईल आणि अल्पवयीन मुलाला किंवा मुलीला 25 वर्षांपर्यंत वाहन चालवण्याचा परवाना मिळण्यास अपात्र राहील. आता हे एवढे अव्वाच्या सव्वा दंड आकारण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अधिकाऱ्यांचा असा विश्वास आहे की या वाढीव दंडांमुळे बेपर्वा वाहन चालवणं कमी होईल, वाहतूक कायद्यांचं पालन सुनिश्चित होईल आणि रस्ता सुरक्षा वाढेल. मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवणं, सिग्नल तोडणं, अतिवेगानं गाडी चालवणं यासारख्या गुन्ह्यांसाठी कडक दंड हे रस्त्यांवरील बेजबाबदार वर्तन रोखण्यासाठी बरोबर आहेत. काही उल्लंघनासाठी तुरुंगवासाची शिक्षा आणि सामुदायिक सेवा सुरू केल्यानं वाहतूक गुन्ह्यांची गंभीरता अधोरेखित होते. एका सरकारी प्रवक्त्यानं यावर सांगितलंय की वाहतूक दंडात वाढ ही वाहन चालकांमध्ये कडक शिस्त लागू करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं पाऊल आहे. दरवर्षी या निष्काळजीपणामुळे होणाऱ्या रस्ते अपघातांमुळे हजारो लोकांचे प्राण जातात. या नवीन दंडांमुळे आम्हाला रस्ता सुरक्षेत लक्षणीय सुधारणा होण्याची आशा आहे. आता जरी अधिकाऱ्यांचं असं मत असलं तरी यावर सर्वसामान्यांचं मत जरा वेगळं आहे. काही नागरिक वाहतूक शिस्त सुधारण्यासाठी आवश्यक असलेले हे सुधारित दंड म्हणून याचं समर्थन करतायत, तर काहींचं म्हणणं असं आहे की अशा दंडांमुळे अंमलबजावणी अधिकाऱ्यांमध्ये भ्रष्टाचार वाढू शकतो. वाहतूक संघटनांनी चालकांवर, विशेषतः व्यावसायिक वाहतुकीत असलेल्यांवर होणाऱ्या आर्थिक परिणामांची चिंता व्यक्त केली आहे. मात्र यावर एकच उपाय आहे, सर्व नियम पाळणे. कारण नियम न पाळल्यानं आणि अल्पवयीन तरुणाला गाडी चालवायला दिल्यानं पुण्यातच पोर्श प्रकरण किती भडकलं हे आपणा सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे भ्रष्टाचार जर झाला नाही तर मात्र हे नियम अत्यंत योग्य आहेत. कारण एकतर नियम पाळा, नाहीतर खिसा मोकळा करा. बाकी तुम्हाला याबद्दल काय वाटतं? हे दंड वाढवल्याने अपघात कमी होतील का, की मग खरंच भ्रष्टाचार वाढेल? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.